नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर आम्ही एक स्पेशल डिश कशी बनवली जाते कोकणातली खास या थंडीच्या म्हणजे हिवाळ्यामध्ये, ती तुम्हाला आपण सादर तुमच्यासमोर सादर करत आहोत. सर्वप्रथम आपण या ला याला लागणारे जे साहित्य आहे ते क पाहूया. या या रेसिपीचं पहिलं ते नाव आहे, ज्याला आपण कोकणामध्ये काय म्हणतो आपण बाळांनो, पोपटी पोपटी म्हणून म्हणतो, किंवा त्याला एक नवीन एक काय म्हणतात आपण, monga party अशी जी आहे ती आपण आपल्यासमोर आपण सादर करतोय.
मोंगा
या तर याला पहिलं हे चिकन आहे आणि हे चिकन, याच्या चिकनमध्ये आपण हे असे पीस ठेवले छोटे छोटे करून, आणि याच्यामध्ये सर्व जेवढा लागणारा जो मसाला जो आपण आहे तो मसाला याच्यात मिक्स केलेला आहे. चिकन मसाला आहे, गरम मसाला आहे, मिरची पावडर आहे, शिवाय सिक्स्टी फाय एक मसाला आपण त्याच्यासाठी स्पेशल टाकलेला आहे, कॉर्नफ्लॉवर थोडंसं घेतलं आहे चवीला, आणि दही आहे आणि मीठ चवी चवीनुसार, हे सगळं मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे हे चिकन आहे. दुसरं, हा शेतातून पावटा आणलेला आहे आणि ह्या पावट्याच्या शेंगा आपण ज्याला म्हणतो त्या ह्या शेंगा थोडासा मसाला, मीठ मसाला लावलेला त्याला, या आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. दुसरं, हे आमचे ख खवय्ये बरेच आहेत इथे, त्यांच्या आवडीनुसार हे अंडी आणलेली आहेत. आणि ही आपण दुसरे माठ, हे माठ आहे मातीचं आणि मटकं म्हणतो आपण याला. या मा माठामध्ये ही रेसिपी आपण बनवायची आहे.
त्याला पण घे जवळ.
तर हे माठ आहे आणि एक आपल्याला हे केळीचं अख्खं पान आणलेलं आहे. याच्या केळीच्या पानावरती आपण छोटे छोटे तुकडे करून आपण ते त्याच्यामध्ये करा, कसं करायचं ते तुम्हाला नंतर दाखवतो. आता हे आपण एवढं साहित्य लागतंय. आता पुढची आपण रेसिपी कशी बनवायची ती सांगतो. केळीची पानं अशी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हे जो चिकन आहे हे थोडं थोडं त्याच्यात आपण हे करतोय. हे असे याचे चिकनची वाटे आपण प्रत्येक पानावर करून ठेवलेले आहेत. आणि ही पान जे पा म्हणजे घेतलेले जे वाटा आहे, हा हा केळीच्या पानामध्ये असा जरा घट्ट बांधून घ्यायचा, थोडासा सुटू नये म्हणून दोरा लावायचा. बांधते दोरा दे, दोऱ्याने थोडासा बांधून घेतोय मी. हे चि मटनचे चिकनचे हे पीस या केळीच्या पानामध्ये बांधले आहेत. या अशा आपण छोट्या छोट्या त्यांच्या पुड्या बांधून ठेवल्या आहेत. आणि आता या हे मडकं घेतोय आपण, ते केळीचं पान, ते हे केळीचं पान आपण एक सुरुवातीला टाकतो याच्यामध्ये, आणि याच्यावरती या शेंगा पावट्याच्या, या पावट्याच्या शेंगा आपण थोड्या टाकल्या आहेत.
त्याच्यानंतर आपण ही पुडी जी आहे ही आपण अशी ठेवतोय. अगदी ही त्याच्यात अंडी आपण हे करतोय, ठेवतोय. बोबडी टाक वरून दाखव, दिसली. अशी एक वनस्पती आहे, याला आपण कोकणामध्ये भांबरूट असं म्हणतो. हिचा थोडा एक वेगळा तिथला सुगंध आहे. जसं आपण पुदिनाला असतो तसं या भांबरुटीला एक वेगळा सुगंध आहे. ही त्या याच्यामुळे एक या डिशला वेगळी स्वाद, वेगळा स्वाद येतो, म्हणून हिचा वापर आपण करतो. ही फक्त ते मडकं जे आहे ते मडकं वरती आपण सुगंध येण्यासाठी आणि ह्या मडकं पूर्ण झाकण बसण्यासाठी याचा आपण वापर करतोय. ही आपण सर्व झाडंही ठेवतो त्याच्यावर. हे मडकं आपण या इथे जमिनीमध्ये थोडासा छोटासा खड्डा मारलाय, त्या खड्ड्यामध्ये मी आता ते असं पूर्ण उलटं ठेवतोय. हे असं ठेवल्यानंतर थोडं जास्त नको ठेवू, राहू दे ते, ते हे हे झालं पाहिजे, राहू दे. आणि तो हे घ्या जरा पाळा पाचवला घ्या, लाकडं लावू ना, फायचे फाट्याचे. आपण याला लाकडं लावतोय सुकी. हे कुपटी लावलेली आहे, हिला मी आता थोडं हे माचीसनी पेटवतोय. स्टॉप करणे सगळीकडे पेटवतो.
होम पेटवतो
कोण करतात होम होम पेटवणार, चिता किती पेटवली असेल मी.
तू.
वर्गेने आगी लावली नाहीत काय? आगी मी लावली. नको नको, आता बंद कर, स्टॉप.
आम्ही आम्ही दोघं म्हणजे आम्ही दोघं दोघं आम्ही
ही पोपटी पूर्ण तयार झालेली आहे, पाहूया कशी तयार झाली ती. इकडे पाहा चालेल.
कशी आग लागते.
हे जे बांबरूट आपण टाकलं होतं
बोलतो.
आहे ना, मला माहिती आहे म्हणून मी गडबड करतोय.
हा पकड, हा बघ गेला येत. हो गेला आता लेख बनवायचा अजून.
अरे मला माहिती आहे मामा. ही पोपटी आता मी
माझं पारं चढून तरी काय.
है ना? झालं? ही पोपटी तयार झालेली आहे. हे बघा, हे छानसं चिकन आपलं गरम आहे, त्यामुळं थोडंसं हे होत आहे, जरा थंड, थोडंसं थंड होतं त्याला. तोपर्यंत आपण दुसरं हे चिकन आहे बघा, हे तयार झालं आहे. आता हे अंड एक आहे, हे पण तयार झालेलं आहे. दोघे पुढे झाले का चिकन हे बाहेर करतो. हे पहा, हे अंड पूर्ण बॉईल झालं आहे.
एक नंबर.
प्लेट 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 तिथली डिश. चिकन परिपूर्ण आता आपलं तयार झालेलं आहे.
हम्म.
हे पहा,
तुला ठेवला बाय.
हे स्वादिष्ट आणि असं चविष्ट असं चिकन जे आपले पोपटीमधलं हे तयार झालेलं आहे. हे अंड पूर्ण बॉईल झालेलं आहे. अशा प्रकारे ही पोपटी कोकणामध्ये आपण या हिवाळ्याच्या सीझनमध्ये खास आवडीने बनवतो. धन्यवाद.